शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 21 मे, वार मंगळवार. आजच्या ठळक बातम्या व एक आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की काय होतं, रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर चला पाहूया ठळक बातम्या. जैविक खताने जमिनीची होईल सोने, पीक येईल मोत्यावानी. रासायनिक खतांचा बेसुमार वापर वाढल्याने जमिनीचे पोत बिघडले. जर आता पाहायला गेलं तर रासायनिक खतांचा वापर वाढलेला आहे, त्यामुळे जमिनीचे पोत बिघडल्याची स्थिती दिसून येत आहे. ऊन अवकाळी पावसाचा भाजीपाल्याला बसला फटका, शेतकऱ्यांचे नुकसान. 10% भाजीपाल्याचे दर वाढले, ग्राहकांकडून नाराजी. भाजीपाल्याचे किरकोळ प्रति किलो दर जर पाहायला गेलं तर वांगीला 30 रुपयांचा दर, तर हिरव्या मिरचीला 80, तर गवारीला 60 रुपयांचा मिळत आहे, तर फुलकोबीला 80 रुपयांचा, तर द्राक्ष जे आहे ते कोबीला 80 रुपयांचा दर मिळत आहे. खुशखबर, मान्सून आला रे आला. अंदमान निकोबारमध्ये धडक, पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण. 31 मे पर्यंत केरळमध्ये तर 6 ते 10 जून दरम्यान महाराष्ट्रात येणार.
कॅपॅसिटी वाढवून द्या ना दादा. दादा, द्या ना मला दादा.
जर पाहायला गेलं तर आता सध्या जे आहे ते मान्सून अंदमानात धडकलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, जेणेकरून आता लवकरच जे आहे ते मान्सून आता महाराष्ट्राकडे वाटचाल करेल. तसेच पाहायला गेलं तर 10 जूनपर्यंत तारीख दाखवलेली आहे. परवाना नसलेले व्यापारी केळी खरेदीत सक्रिय. रावेर बाजार समितीमधील प्रकार. केळीचे आगार जे आहे ते असलेले रावेर येथील लिलावात परवाना नसताना देखील केळी खरेदीमध्ये व्यापारी सक्रिय असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर केळीच्या दरामध्ये काहीशी वाढ झाल्याचं देखील आपल्याला बहुतांश बाजार समितीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. परंतु आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर काहींकडे परवाना नसतानाही व्यापारी केळी खरेदी करीत असल्याचं दिसून येत आहे. कृषी विभागाने बियाणे विक्रेत्यांच्या झाडाझडती घ्यावी, बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा डाव म्हणून पाडावा. जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कृषी विभागाने बियाणे विक्रेत्यांची झाडाझडती घ्यावी असं देखील सांगितलेलं आहे. म्हणजे जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना जे आहे ते कुणी जर बियाणे दिले तर फसवणूक होऊ नये अशी स्थिती पाहायला मिळू शकते. सध्या पाहायला गेलं तर बोगस बियाण्यांचं प्रमाण वाढलेलं देखील दिसून येत आहे. मान्सूनपूर्व खरीप हंगामासाठी तयारी. साक्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची लगबग सकाळपासूनच होतो आहे प्रारंभ. राज्यभरातील अशी स्थिती. जर आता राज्यामध्ये पाहायला गेलं तर मान्सूनपूर्व खरीप हंगामासाठी तयारी जोमात सुरू आहे. तालुक्यामध्ये तसेच राज्यातील बहुतांश भागांमध्ये जे आहे ते शेतकऱ्यांची लगबग आता वाढलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दुपारून उन्हाचा पारा चांगलाच वाढत आहे, त्यामुळे आता शेतकरी जे आहे ते सकाळपासूनच कामाला प्रारंभ करत आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नुकसान भरपाई झाली मंजूर. सध्या पाहायला गेलं तर 20 कोटी 10 लाखांचा विमा मिळणार. आता जर पाहायला गेलं तर 28,491 शेतकऱ्यांनी मागितली होती नुकसान भरपाई. त्याचमुळे जे आहे ते आता राज्य सरकारने आता जे आहे ते निर्णय घेतलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 20 कोटी 10 लाखांचा विमा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता गवारीच्या दराबाबत अपडेट. गवारीला कराड या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त 4000 रुपयांचा दर, तसेच कमीत कमी दर 3000 रुपयांचा, तर सरासरी दर 3900 रुपयांपर्यंत. एकंदरीत पाहायला गेलं तर अशी स्थिती कराड बाजार समितीत पाहायला मिळत आहे. तसेच फ्लॉवरला पाहायला गेलं तर फ्लॉवरला कराड या ठिकाणी जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर, तर कमीत कमी 1500, तर सरासरी दर हा 2000 रुपयांचा मिळत आहे. कैरीने खाल्ला भाव, जेवणात लोणचेही हवेच ना राव. 60 रुपये किलो रुपयाने होत आहे विक्री. कैरी फोडण्यासाठी किलोमागे मोजावे लागत आहेत 10 रुपये. एकंदरीत जर आता पाहायला गेलं तर कैरीच्या दरामध्ये पुन्हा एकदा चांगलीच तुफान वाढ पाहायला मिळत आहे. सध्या 60 रुपये किलो जे आहे ते रुपयाने विक्री होत असल्याचं दिसून येत आहे. कैरीने चांगलाच भाव खाल्लेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कैरी फोडण्यासाठी आता किलो मागे जे आहे ती 60 10,000 10 रुपये जे आहे ते पाहायला मिळत आहेत. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेबाबत खुशखबर. PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार जमा. जर शेतकरी मित्रांनो आता पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते 2000 रुपये किंवा 4000 रुपये आपल्याला मिळतानाचं पाहायला मिळू शकतं. हा हप्ता आपल्याला पुढील महिन्यामध्ये देखील मिळतानाची स्थिती दिसून येऊ शकते. आता जर पाहायला गेलं तर वृत्तपत्राच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की पुढील महिन्यात हा हप्ता मिळू शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे गरजेचे ठरेल. त्यासाठी फक्त तुम्हाला eKYC करून ठेवायचे आहे, जेणेकरून पुढील महिन्यात हप्ता जमा होईल. शेतकऱ्यांना मोफत बियाणे खते द्या, महाराष्ट्र लोकविकास मंचची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना जे आहे ती मोफत बियाणे व खते द्या अशी मागणी करण्यात येत आहे. महाराष्ट्र लोकविकास मंचची मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गावागावात रोजगार हमीची कामे देखील सुरू करा असे देखील सांगण्यात येत आहे. जर सरकारनं हा निर्णय घेतला तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचेच वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते, जेणेकरून की बियाणे खते मोफत मिळेल.
वादळी वाऱ्यात घरावरील पत्रे उडाली, केळी पीक झोपले. सध्या पाहायला गेलं तर अवकाळी पावसाचा तडाखा, विद्युत खांब, झाडे उन्मळून पडल्याने काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित. आता राज्यात पाहायला गेलं तर पावसाच्या प्रमाणात वाढच आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठे जोरदार तर कुठे मुसळधार, तर काही ठिकाणी नदींना देखील पाणी येत आहे. रत्नागिरीमध्ये नद्या नाल्यांना देखील पाणी आलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. महाराष्ट्रात 9 ते 16 जून दरम्यान मान्सूनचा प्रवेश. 31 मे केरळमध्ये तर राजस्थान 25 जून ते 6 जुलैपर्यंत यंदा चांगला पाऊस पडण्याचा अंदाज. जर आता पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 9 ते 16 जून दरम्यान मान्सूनचा प्रवेश पाहायला मिळू शकतो. 31 मे पर्यंत जे आहे ते केरळमध्ये मान्सून आल्याची स्थिती दिसून येऊ शकते. तसंच जर आता पाहायला गेलं तर राजस्थानमध्ये 25 जून ते 6 जुलैपर्यंत आपल्याला मान्सून येईल अशी स्थिती दिसून येणार आहे. यंदा जे आहे ते चांगला पाऊस पडण्याचा देखील अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. गेल्या वर्षीची स्थिती पाहायला गेलं तर खूप दुष्काळाची स्थिती पाहायला मिळालेली होती. आता एक बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत अपडेट. जर आता पाहायला गेलं तर बाजरीला पुणे या ठिकाणी मिळत आहे 3000 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर कमीत कमी दर 2800, तर सरासरी दर 2900. तर या ठिकाणी आवक जी आहे ती 410 क्विंटलची आलेली होती. तसंच गव्हाबाबत पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 6000 रुपयांचा मिळत आहे, तर सरासरी दर 5000 रुपयांचा मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर हा 4000 रुपयांचा मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. आवक या ठिकाणी 401 क्विंटलची आलेली होती. तसेच पाहायला गेलं तर शरबती गव्हाची जात आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्तचा दर 5500, तर सरासरी दर 5000 रुपयांचा, तर कमीत कमी दर 4500 रुपयांपर्यंत मिळत आहे. जर पाहायला गेलं तर काही मागील काही दिवसाच्या तुलनेत आपल्याला थोडीशी वाढ ज्वारीच्या दरामध्ये दिसून येत आहे. आता सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये सोयाबीनला सोलापूर या ठिकाणी 4570 रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव, हा जास्तीत जास्त दर आहे. तसेच सरासरी दर पाहायला गेलं तर सरासरी दर या ठिकाणी 4570 रुपये आहे, तर आवक 13 क्विंटल. तर सोयाबीनला अकोला या ठिकाणी 4505 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच सरासरी दर 4385, तर कमीत कमी दर हा 4000 रुपये. तर या ठिकाणी आवक जी आहे ते 7411 क्विंटलची आलेली होती. आवकेमध्ये चांगलीच वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे, परंतु दरामध्ये सध्याच आपल्याला कमीच दर दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की दर कधी वाढतील.
आता एक financial share market, stock मार्केटबाबत आहे, फायनान्शियल अपडेट आहे, अर्निंग विषयी देखील, ट्रेडिंग विषयी देखील. तर आता पाहायला गेलं तर नतीजानंतर जे आहे ते शेअर मार्केटमध्ये पुन्हा एकदा आपल्याला चांगली तेजी पाहायला मिळेल, नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर रोजची रोज शेअर मार्केट, फायनान्शियल ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी, फायनान्शियल कोणते देखील अपडेट असो या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तसेच शेती संबंधित सर्व बातम्या देखील पाहायला मिळत असतात. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता इथेच थांबू, धन्यवाद.